सावंतवाडीतील प्रिया चव्हाण आत्महत्या प्रकरणात मंगळवारी रात्री उशिरा या प्रकरणी प्रणाली माने हिचा पती मिलिंद माने याला सावंतवाडी पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. मालवण मेढा येथील समुद्रात मासेमारी नौका पलटी होऊन समुद्रात पडून बेपत्ता झालेल्या जितेश वाघ या मच्छीमाराचा मृतदेह बुधवारी दांडी श्रीकृष्ण मंदिर लगतच्या किनाऱ्यावर आढळून आला. इन्सुली कोठावळेवाडी येथील 25 वर्षांची सोनाली प्रभाकर गावडे या तरुणीचा मृतदेह बुधवारी शेळजमिनीतील पाण्यात तरंगताना आढळून आला. सोनाली ही इन्सुली येथील साऊथ कोकण डिस्टलरीजमध्ये कामाला होती. सिमेंट काँक्रिटीकरणामुळे सुसाट झालेला तळेरे कोल्हापूर रस्ता ठिकठिकाणी असलेल्या खड्ड्यांमुळे मृत्यूचा सापळा बनलाय. प्रिया चव्हाण आत्महत्या प्रकरणात ठाकरे शिवसेनेचे विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ यांना एका अनोळखी नंबरवरून पालकमंत्री नितेश राणेंसोबत असलेले आपला हितचिंतक असा संदेश टाकत फोटो पाठवण्यात आल्याचं त्यांनी प्रेसमध्ये सांगितलंय. गोव्यातून नेपाळला जाणाऱ्या खासगी बसमधील प्रवाशाचा आंबोली घाटात हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाला. बलबहादूर कालीबहादूर खडका असं मृत प्रवाशाचं नाव आहे. देशव्यापी संपाला राज्य सरकारी, निमसरकारी शिक्षक, शिक्षकेतर, नगरपालिका, नगरपरिषद कर्मचारी संघटना समन्वय समिती सिंधुदुर्गनं पाठिंबा देत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं केली. आमदार दीपक केसरकरांनी आत्महत्या प्रकरणाची साधी दखल घेतली नाही. केसरकरांनी दहशतवादावर नेहमी आवाज उठवला, आज ते गप्प का, असा सवाल ठाकरे शिवसेनेचे विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ यांनी विचारलाय. सिंधुदुर्ग नगरीत आशा वर्कर्सचा भव्य मोर्चा निघाला. यावेळी थाळ्या बडवत विविध मागण्यांकडे सरकारचं लक्ष वेधलं. देवगडातील किंजवडे खालचीवाडी ते बाईतवाडी कदमवाडी जोडणारा अन्नपूर्णा नदीवरील साकव कोसळलाय. यामुळे दोन वाडींचा संपर्क तुटलाय. वैभववाडी नापणेच्या बारमाही वाहणाऱ्या धबधब्यावर काचेचा पूल बांधण्यात आलाय, जो महाराष्ट्रातील धबधब्यांवरील पहिला काचेचा पूल ठरलाय. असनीय वायंगणवाडीत वीज वाहिनी कोसळून एक बैल जागीच ठार झालाय. यानंतर संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी जीर्ण वीज वाहिनीसह विद्युत खांब बदलण्याबाबत रात्री उशिरापर्यंत घटनास्थळी 5 तास आंदोलन केलं. श्रीदेव वेतोबा आरवली मंदिरात अखंड हरिनाम सप्ताहाच्या 7व्या दिवशी श्रीदेव वेतोबाची श्री अय्यप्पा स्वामी रूपात पूजा साकारण्यात आली. सिंधुदुर्गातील 8 लघु पाटबंधारे प्रकल्प 100% क्षमतेनं भरले असून त्यातूनही पाण्याचा विसर्ग होतोय.
चालत्या कंटेनरमधून रस्त्यावर उडी मारल्यानं बकरी थेट प्रवाहित असलेल्या विद्युत वाहिनीत अडकली. विद्युत पुरवठा बंद करून तिची सुटका करण्यात आली. हा प्रकार उपरलकर देवस्थान परिसरात घडलाय. बंदुकीची गोळी थेट खिडकीची काच फोडून स्वयंपाकघरात घुसल्याची घटना जून महिन्यात घडली होती. याबाबत विशाल विजय पवार, नितीन धोंडू होळकर या दोघांना अटक करण्यात आली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील जंगलात 4 नर जातीचे वाघ, त्यांचं अस्तित्व सीसीटीव्ही कॅमेऱ्यामधून दिसून आलंय. तर 6 ब्लॅक पॅन्थर मोठ्या प्रमाणात असल्याची माहिती विभागीय वनाधिकारी गिरिजा देसाई यांनी दिली. शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी आमदार निवासातील कॅन्टीन कर्मचाऱ्याला मारहाण केली. जेवणामध्ये निकृष्ट दर्जाची आणि वास येणारी डाळ दिल्याच्या रागातून हा प्रकार घडलाय. गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हे आशिया पॅसिफिक विभागातील प्रभावशाली व्यक्ती म्हणून ज्युनियर चेंबर इंटरनॅशनल इंडियाकडून निवडण्यात आले. गिरी इथं उड्डाणपुलाजवळ मंगळवारी झालेल्या भीषण अपघातात कायदा खात्याचे अवर सचिव नारायण केशव अभ्यंकर यांचा जागीच मृत्यू झालाय. हा अपघात इतका गंभीर होता की बसचं चाक डोक्यावरून गेलं होतं. वाळपई येथील मेडिप्राईम या फार्मसीच्या व्यवहारात 12 लाख रुपयांचा गैरव्यवहार केल्याप्रकरणी पोलिसांनी कर्मचारी हिना खान हिच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. दररोज येणारी रोकड कंपनीच्या बँक खात्यावर जमा करण्याऐवजी आपल्या स्वतःच्या बँक खात्यात तिने जमा केले. जांबोटी खानापूर महामार्गावर सोमवारी गोव्याहून खानापूरकडे जाणारा ट्रक रस्त्यापलीकडे बाजूच्या साईडपट्टीमध्ये रुतल्यानं वाहतूक तब्बल 9 तास ठप्प झाली होती. मंगळवारी क्रेनच्या साहाय्यानं ट्रक हटवण्यात आल्यानंतर वाहतूक सुरळीत करण्यात आली. राजस्थानच्या रतनगडच्या भानुदा गावात हवाई दलाचं लढाऊ विमान कोसळलं. 2 वैमानिकांचा मृत्यूची पुष्टी करण्यात आली आहे. गुजरातच्या आणंद आणि वडोदरा यांना जोडणारा गंभीरा पूल कोसळलाय. यामुळे अनेक वाहनं नदीत कोसळली. या अपघातात 11 जणांचा मृत्यू झालाय, तर 3 जणांना वाचवण्यात यश आलंय. उत्तर प्रदेशात रापित बन्सल यांनी AI विश्वात दिमाखदार झेप घेतली आहे. मेटामध्ये त्यांना 854 कोटी रुपयांचं पॅकेज मिळालंय.